नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Typing Coaching Classes या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत असून आज आपण Bombay High Court Clerk previous year question paper जी 2023मध्ये परीक्षा झाली होती त्याचे जनरल नॉलेज आणि इंग्लिश या दोन टॉपिकचे टोटल 30 प्रश्न बघितले होते, जी व्हिडिओ आपली पार्ट 1 होती. आज आपण तीच व्हिडिओ पुढे कंटिन्यू करत आहोत पार्ट 2 म्हणून, ज्याच्यामध्ये आपल्याला कम्प्युटरचे 10 प्रश्न आणि अर्थमॅटिकचे 20 प्रश्न असे टोटल 31 ते 60 असे 30 प्रश्न बघायचे आहेत, ज्याच्यामध्ये आपल्याला जे प्रिव्हियस इयरचे जे क्वेश्चन होते त्याच्यामध्ये काही चेंजेस असतील किंवा ॲडिशनल इन्फॉर्मेशन असेल ती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, जी आपली व्हिडिओ पार्ट 2 असेल. तर पार्ट 1 जर तुम्ही बघितला नसेल तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्या पार्ट 1ची आपण लिंक देत आहोत, तिथून ती व्हिडिओ तुम्ही बघू शकता. त्याचबरोबर एक्स्ट्राचे आपण क्वेश्चन सेट 1 आणि क्वेश्चन सेट 2 बनवले होते, त्याचीही व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे, त्याची लिंक या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहोत. एक्स्ट्रा सरावासाठी त्याही व्हिडिओ तुम्ही रेफर करू शकता. तर कम्प्युटरचे 10 प्रश्न बघू. सुरुवातीला question number 31, which one can be used for creating documents? Documents create करण्यासाठी MS Office असेल किंवा जे ॲप्लिकेशन यूज केलं जातं तर ते ॲप्लिकेशन कोणतं असं विचारलेलं होतं. क्वेश्चन होता 31 नंबर, त्याचा राईट आन्सर आहे option number C, MS Word. MS वर्डमध्ये ji file save होती त्याचा जो एक्सटेन्शन असतो, फाईल नावाच्या नंतर जो डॉट येतो त्याच्या उजव्या बाजूला जे दिसतं DOC म्हणजेच डॉक्युमेंट, जे MS वर्डमध्ये फाईल सेव्ह केल्यानंतर ऑटोमॅटिकली ते एक्सटेन्शन तिथं घेतलं जातं. तसंच MS ऑफिसच्या वेगवेगळ्या ॲप्लिकेशनसाठी वेगवेगळे एक्सटेन्शन आहेत. परीक्षेला जसं आता वर्डचं विचारलं तसं एक्सेल, पॉवर पॉईंट, आउटलुक असेल किंवा ॲडोबी असेल किंवा फोटो, MP3, MP4 काही असेल, त्या प्रत्येकाचं एक्सटेन्शन तुम्हाला माहीत असणं महत्त्वाचं आहे. जसं की आता वर्डचं डॉक्युमेंट DOC आहे, पॉवर पॉईंटचं PPT आहे, MS एक्सेलचं XLS येतं, XLS हे एक्सटेन्शन येतं आणि त्याच्यामध्ये जी फाईल सेव्ह केली जाते, जसं डॉक्युमेंटमध्ये वर्डमध्ये डॉक्युमेंट सेव्ह होतं तसं एक्सेलमध्ये स्प्रेडशीट सेव्ह होत असते. कम्प्युटर रिलेटेड बेसिक इन्फॉर्मेशन तुम्हाला असणं महत्त्वाचं आहे, कारण 10 प्रश्न आहेत, 10 मार्क हातातले आहेत तुमचे, त्यामुळे हे मार्क जाऊन देऊ नका. त्यानंतर पुढील प्रश्न question number 32, two kinds of main memory are. Right answer आहे option C, RAM and ROM. RAM आणि रॉमचा लॉंग फॉर्म विचारू शकतात. रॅम म्हणजे रँडम ॲक्सेस मेमरी आणि रॉम म्हणजे read only memory. Short form, long form, shortcut keys माहीत असणं अत्यंत महत्त्वाचं आहे, तेही करून घ्या. त्याचबरोबर जर सेकंडरी स्टोरेज विचारला तर फक्त माहिती असू दे की CDs आणि DVDs या सेकंडरी स्टोरेजमध्ये येतात. ठीक आहे. त्यानंतर question number 33, file specification books are created primarily for the use of. J file specification books असतात, जे फोल्डर्स क्रिएट केले जातात तर ते कोणाच्या थ्रू होतात, तर ऑप्शन नंबर डी, जे प्रोग्रॅमर्स असतात जे यूज करतात त्यातून हे केले जातात. त्यानंतर question number 34, which parts of the computer are used for calculating and comparing? तर याचं राईट आन्सर आहे ऑप्शन नंबर डी, ALU म्हणजेच अर्थमेटिक लॉजिकल युनिट. त्याचबरोबर जर कंट्रोल युनिटशी रिलेटेड काय विचारलं तर तुम्हाला सांगता येईल manage the flow of instruction within the CPU. CPUला J instruction दिलं जातं अर्थमेटिक लॉजिकल युनिटसाठी तर ते कंट्रोल युनिटमार्फत पोहोचवलं जातं. त्याचबरोबर डिस्क युनिटशी रिलेटेड काय आलं तर माहिती असू दे, डिस्क युनिट हा स्टोरेज डिव्हाइस आहे ज्याच्यामध्ये प्रामुख्यानं कशाचा यूज होतो तर हार्ड ड्राईव्ह आणि किंवा SSDचा. त्याचबरोबर मोडेम संदर्भात काही विचारलं किंवा मोडेम काय आहे माहिती घ्यायची असेल करून तर ते एक डिव्हाइस आहे जे वायफाय असेल किंवा सिग्नल्स असेल तर ते ट्रान्सलेट करतं सिग्नलसाठी डिव्हाइस थ्रू. ठीक आहे. त्यानंतर question number 35, backup and recovery procedures are primarily meant for. तर याचा राईट आन्सर आहे option number D, all above. तर याच्यामध्ये टू प्रोव्हाइड डाटा रिडंडन्सी, त्याचनंतर handle the contingency when a file gets corrupted, C to show different versions of data and programs. म्हणजेच थोडक्यात जो backup procedures often involve creating multiple copies of data which inherently provides reduce meaning it or copy is lost or corrupted, other copies are available. थोडक्यात जो डेटा आपण स्टोअर केलेला असतो तो डेटा जर करप्ट झाला किंवा डिलीट झाला तर त्या डेटाचा बॅकअप तुमच्या इतर कोणत्याही डिव्हाइसमध्ये असावा, त्याच्यासाठी या वरील तिन्ही गोष्टींचा वापर केला जातो. हा इन्सिडेंट आपल्याबरोबर झालेला आहे, काही ठराविक विद्यार्थ्यांना माहिती आहे. हे याची जी इन्फॉर्मेशन आहे ही सांगितल्यानंतर त्यांच्या प्रॉपर लक्षात येईल. ठीक आहे. त्यानंतर question number 36, what is the main folder on a storage device called. अजून एक गोष्ट लक्षात घ्या, ज्यावेळेला इंग्लिशमध्ये पेपर सोडवायला बसाल, जसे की आता नवीन शब्द येतात वाचताना किंवा ते बघताना इतके अवघड आणि विचित्र वाटतात की त्याचं प्रनाऊन्स पण त्याचं बरोबर होत नाही. त्यामुळं जितकी जास्त प्रॅक्टिस कराल ती इंग्लिशमध्येच करा, समजून घेताना प्रॉपर मराठीमध्ये घ्या, पण ज्यावेळेला आन्सर तिथं सोडवावं लागेल मराठीचा तिथं वापर होणार नाही, फक्त मराठीचे 10 प्रश्न मराठीत दिसतील. Question number 36, what is the main folder on storage device called. तर याचा राईट आन्सर आहे option number C, root directory. Root directory काय काम करते, जे टॉप लेवल फोल्डर फाईल सिस्टीममध्ये असतात ते एका स्थानावरून दुसऱ्या स्थानावरती पोहोचवण्याचं काम रूट डायरेक्टरीमार्फत होत असतं. जो डिव्हाइस ड्रायव्हर असतो तो सॉफ्टवेअर प्रोग्राम जो रन करतो त्याला allow the OS to communicate hard device. हार्डवेअरचे जे डिव्हाइस आहेत त्याच्यासाठी जे कम्युनिकेशन केलं जातं या सॉफ्टवेअर प्रोग्रामद्वारे डिव्हाइस ड्रायव्हर प्रत्येक वेगवेगळं करून घेतं. आता डिव्हाइस ड्रायव्हर म्हणजे काय, तुमचं वायफायचं छोटं ते मोडेम असेल, त्याचबरोबर कीबोर्ड असेल, माऊस असेल, जो तुम्ही ॲडिशनल ऑडिओ ऐकण्यासाठी जो आपण स्पीकर यूज करतो तो असेल, हे सगळे डिव्हाइस ड्रायव्हरमध्ये येतात. त्याचबरोबर ते सेव्ह करण्यासाठी, जसं की उदाहरणार्थ आता एक CD असेल, CD तुम्ही तुमच्या CPUमध्ये इन्सर्ट करताय, ती रन करण्यासाठी त्या CDचा एक डिव्हाइस ड्रायव्हर असतो, तो ड्रायव्हर तिथं ऑटोमॅटिकली आपल्या कम्प्युटरला इन्स्टॉल होत असतो. त्यानंतर interface, it's not the main folder on a storage device. Interface जो असतो तो फोल्डर नसतोच मेन, तो जो ही जी प्रक्रिया पूर्ण होणार आहे फोल्डर एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जाणे किंवा सिग्नल्स असतील तर त्याचा जो इंटरफेस असतो तो तिथं काम करत असतो. त्याचबरोबर प्लॅटफॉर्म जो आहे तो specific part of the file system, G file system जी चालते पूर्ण, ही जी रन होणार जी होण्याची प्रक्रिया आहे त्याच्यामध्ये हा प्लॅटफॉर्म काम करत असतो.
Question number 37, a computer derives its basic strength from. Right answer is option D, all of this. जे कम्प्युटरचे ड्रायव्हर्स काम करतात त्याची जी बेसिक स्ट्रेंथ असते त्या बेसिक स्ट्रेंथमध्ये प्रामुख्याने जी प्रक्रिया होते त्याच्यामध्ये महत्त्वाचं काय असतं? ॲक्युरेसी, त्या ड्रायव्हरचा इन्स्टॉलेशननंतर जे काम करण्याची स्पीड आहे तो स्पीड आणि त्याची जी काही कॅपॅसिटी आहे तो इन्स्टॉल करून घेण्यापासून रन होण्यापर्यंत पुढं स्मूथली चालण्यासाठी त्याची असणारी मेमरी. त्यामुळं option number D, all of this. Question number 38, the use of the shortcut key Alt plus F4. Alt plus F4 at a time press केल्यानंतर कुठली प्रक्रिया स्क्रीनवरती दिसून येते किंवा घडते? तर याचं राईट आन्सर आहे option B, close the currently active program. जो काही तुम्ही कम्प्युटरवरती प्रोग्राम ओपन केलेला आहे, जो प्रोग्राम रन आहे, तो प्रोग्राम रन असताना अल्ट दाबून धरून जर तुम्ही F4 की प्रेस केला तर चालू विंडो किंवा चालू प्रोग्राम क्लोज होतो. लक्षात घ्या, शॉर्टकट की माहीत असणं अत्यंत महत्त्वाचं आहे. शॉर्टकट की माहिती करून घ्या, कुठलीही काहीही विचारू शकतात. त्याचबरोबर शो ऑप्शन ए जो सांगतोय शो हाईड स्लाईड बार किंवा साईड बार, तर ते कुठं काम करतं? जे ॲप्लिकेशन ओपन असतं OSमध्ये किंवा कीबोर्डवरती जर काही कॉम्बिनेशन की प्रेस केला, विंडो जी ओपन असलेली विंडो बंद होते किंवा एका विंडोमधून दुसऱ्या विंडोमध्ये शिफ्ट होते, त्याला शो किंवा हाईड साईड बार म्हणतात. काही ठराविक प्रोग्राम जे असतात ओपन, वर्ड असेल, एक्सेल असेल, त्याच्या उजव्या कोपऱ्यात जे तुम्हाला मिनिमाइज, मॅक्सिमाइज किंवा रिसाईज दिसतं त्याच्यामध्ये हे काउंट होतं, हाईड साईड बार किंवा शो. त्यानंतर सीमध्ये टेक्स्ट बॉडी सांगितलं. टेक्स्ट बॉडी म्हणजे जे वर्डमध्ये जे काही आपण टाईप करतो, डॉक्युमेंट असेल, काही असेल, टेबल वगैरे, त्याच्यामध्ये जो टायटल असतो तो जो काही बोल्ड केला जातो किंवा इटॅलिक केला जातो, तर ते टेक्स्ट बॉडीला त्याची जी दिसण्याची शैली आहे ती बदलण्यासाठी यूज केलं जातं. मग त्याचा शॉर्टकट काय आहे बोल्डचा? तर Ctrl+B, इटॅलिकचा Ctrl+I. प्रत्येक फंक्शनचा, प्रत्येक टॅबचा शॉर्टकट की वेगवेगळा आहे, तो पाठ करून घेणे महत्त्वाचं आहे. त्यानंतर हेडिंग जे असतं, Ctrl+1 press केल्यानंतर हेडिंग जे वेगवेगळे ट्रान्झॅक्शन असतात किंवा एखादा इफेक्ट असतो, हेडिंग 1 नावाचा एक इफेक्ट आहे वर्डमध्ये किंवा पॉवर पॉईंटमध्ये, तो जर तुम्हाला अप्लाय करायचा असेल तर कंट्रोल प्लस धरून म्हणजेच कंट्रोल दाबून धरून जर 1 प्रेस केला तर तिथे हेडिंग चेंज होतं, ऑप्शन नंबर डी. त्यानंतर question number 39, which of the following is not a computer hardware. कॉम्प्युटरचे hardware कोणते, कॉम्प्युटरचे सॉफ्टवेअर कोणते, कॉम्प्युटरमध्ये कोणते प्रोग्राम रन होतात, ही जी बेसिक इन्फॉर्मेशन आहे ती प्रत्येकाला असणे अत्यंत महत्त्वाचं आहे. तर आता विचारलेलं आहे की हार्डवेअर कोणता नाही आहे, तर याच्यामध्ये अँटीव्हायरस जे आहे ते हार्डवेअरमध्ये येत नाही. त्याचं कारण काय, तर माऊस हा फिजिकल पॉइंटिंग डिव्हाइस आहे जो इनपुटमध्ये काम करतो. इनपुट म्हणजे जी गोष्ट प्रेस केल्यानंतर किंवा यूज केल्यानंतर विंडोज किंवा स्क्रीनमध्ये आज जी प्रक्रिया घडून येते त्याला इनपुट डिव्हाइस म्हटलं जातं. त्यानंतर कीपॅड. कीपॅड म्हणजेच काय, तर set of buttons similar to keyboard. जो कीबोर्ड असतो तसाच त्या कीपॅडचा जो संच असतो जो इनपुट देण्यासाठी वापरला जातो त्याला कीपॅड म्हटलं जातं. त्यानंतर मॉनिटर. आता मॉनिटर हे अ व्हिज्युअल डिस्प्ले डिव्हाइस, हे आउटपुट आहे ज्याच्यातून आपल्याला स्क्रीनमधून बाहेरच्या बाजूला आपल्याला जे काही दिसतं ते आउटपुटमध्ये काउंट केलं जातं.
थोडक्यात म्हणजेच काय, output device, input device, primary memory, secondary memory, जे काही बेसिक आहे ते तुम्हाला येणं किंवा माहीत असणं अत्यंत महत्त्वाचं आहे. Question number 40, which of the following is not a search engine? तर ऑप्शन नंबर डी, सफारी हे सर्च इंजिन नसून ते वेब ब्राउझर आहे, ज्याला डेव्हलप कोणी केले तर ॲपलनं. तर प्रत्येक OS कुणी डेव्हलप केली, कधी डेव्हलप झाली, कुठली वापरली जाते, प्रायमरी कोणती आहे, कोणत्या OSचा यूज जास्त होतो, OS म्हणजे ऑपरेटिंग सिस्टीम, हे माहीत असणं महत्त्वाचं आहे. जसं की आता बिंग हे सर्च इंजिन आहे, याहू आहे, आस्क आहे. आता याच्यामध्ये ॲडिशनल आपलं गुगल येतं, गुगल पण एक सर्च इंजिन आहे. किंवा वेब ब्राउझर्स कोणकोणते आहेत, क्रोम असेल, फायरफॉक्स असेल, मोझिला असेल, हे सगळं माहीत असणं गरजेचं आहे. अशी जी काही बेसिकची इन्फॉर्मेशन आहे, जे चालू घडामोडी असेल किंवा कम्प्युटर काही असू दे, क्लर्क एक्झामला जे टॉपिक येणार आहेत त्याच्याशी रिलेटेड जी काही इन्फॉर्मेशन आहे नोट्सद्वारे वगैरे, ते आपण आपल्या व्हॉट्सॲपच्या ग्रुपवरती शेअर करत असतो. तो ग्रुप तुम्ही अजूनही जॉईन केला नसेल तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये कोर्ट भरती रिलेटेड इन्फॉर्मेशनचा एक व्हॉट्सॲप ग्रुप बनवला आहे. तो जर अजून जॉईन केला नसेल तर जॉईन करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून पुढे अशाच येणाऱ्या वेगवेगळ्या माहिती आणि अपडेट्स तुम्हाला वेळोवेळी मिळत राहतील. त्याचबरोबर आपण आपल्या चॅनलवरती टायपिंग रिलेटेड जे पॅसेज आहेत, मग कोर्ट भरतीसाठी जे जनरल किंवा लीगल वर्डचे पॅसेज असतात, लीगल वर्डचे, त्या पॅसेजचा आपण एक संच बनवलेला आहे, जो आपण डेली ग्रुपद्वारे किंवा वन टू वन त्या त्या मुलांना आपण शेअर करत असतो. तो पे कोर्स आहे, माफक फी ठेवली आहे त्याची. जर त्याच्याशी रिलेटेड काही तुम्हाला इन्फॉर्मेशन हवी असेल तर तुम्ही हा व्हॉट्सॲप नंबर आहे, याच्यावरती कॉन्टॅक्ट करू शकता. मेसेज, व्हॉट्सॲप किंवा कॉलद्वारे तुम्ही याची माहिती घेऊ शकता. स्क्रीनवर दिसणाऱ्या नंबरला तुम्ही मेसेज करा, तुम्हाला पूर्ण त्याची माहिती मिळून जाईल. नंबर आहे 9595749587. ग्रुपमध्ये ॲड जरी व्हायचं असेल तर या नंबरला मेसेज करू शकता, लिंक आहे, किंवा PDF संदर्भात काही माहिती हवी असेल तर इथं कॉन्टॅक्ट करा. तर पुढे बघूया अर्थमॅटिकचे 20 प्रश्न, ज्याच्यामध्ये क्वेश्चन नंबर 41. आता मागील आपल्या दोन सेटमध्ये विद्यार्थ्यांनी सांगितलं की गणित थोडी सोडवून दाखवण्याचा प्रयत्न करा किंवा डिस्क्राईब करा, ज्याचा फायदा होईल आणि गणितं समजतील. तर एक लक्षात घ्या, प्रत्येकाची गणित सोडवण्याची मेथड वेगवेगळी असते. आता आपण जे मागील PYQचे जे गणित आता बघणार आहोत 20, त्याच्यामध्ये आपण आपल्या पद्धतीनुसार जसं सोपं होईल त्या पद्धतीने शिकवण्याचा किंवा सांगण्याचा प्रयत्न करतोय. यात जर कोणाला याच्यापेक्षाही काही सोपी पद्धत माहीत असेल तर त्याने क्वेश्चन नंबर आणि त्या क्वेश्चन नंबरच्या पुढे त्यांची जी काही पद्धत आहे सोपी, ती त्यांनी कमेंट करावी. त्याचा फायदा तुम्हालाही होईल, रिवाईज होईल तुमचं, प्लस व्हिडिओ बघणाऱ्या किंवा ग्रुपच्या मुलांनाही त्याची माहिती मिळेल आणि थोडीशी त्यांनाही एक्झामला मदत होईल. असं नाही होणार की तुम्ही सांगताय म्हणून तुमचा लॉस होईल आणि त्यांचा फायदा होईल. येत असेल, याच्यापेक्षा सोपी पद्धत माहीत असेल तर तुम्ही अवश्य इथं सांगू शकता. ठीक आहे, क्वेश्चन नंबर 41 बघू. The total age of 3 kids in family is 27 years. What will be the total of their ages after 3 years? आता काही मुलांना हा खूप सोपा प्रश्न वाटेल, इतका सोपा की काही विद्यार्थी असंच सोडवतील, पण त्यांच्यासाठी असतो. काही विद्यार्थी असे आहेत ज्यांना गणित अवघड जातं, ते सराव करत असतील, त्यामुळं सगळ्यांना एकसारखं समजून घेऊन तुमची काही वेगळी सोपी पद्धत असेल तर तुम्ही नक्की शेअर करा. तर याचा राईट आन्सर आहे ऑप्शन बी. तर Option B right answer कसं आलं? तर आपण आपल्या पद्धतीने जे सोपं करून सांगण्याचा प्रयत्न केला आहे त्या पद्धतीनं असं होईल की total age of 3 kids 27 years आहे. After 3 years each kid will be 3 years older. 3 वर्षानंतर ते तीन जी मुलं आहेत ती 3 वर्षांना मोठे होणार आहेत. तर total age increased by 3 into 3 is equal to 9 years. Then total age after 3 years 27 plus 9 is equal to 36. Right answer 36. ठीक आहे. Question number 42. Jessie run 12 laps every day for 2 weeks. How many laps did she run in all? Right answer आहे ऑप्शन बी 168. तर बघा कसं आलं, Jessie run 12 laps every day. ठीक आहे. There are 7 days in 1 week. In 2 weeks are 7 into 2 14 days. Then total laps run 12 laps per day into 14 days is equal to 12 into 14 is equal to 168. The final answer is 168. सोपे प्रश्न आहेत, बघायला जरी अवघड वाटत असेल इंग्लिश लँग्वेजमध्ये असल्यामुळं, तरीसुद्धा सराव जर करत असाल, गणित समजून घेत असाल तर तुम्हीही आरामात गणितं सोडवू शकता जर सराव असेल तर. Next question number 43. A tailor had a number of shirt pieces to cut from a roll of fabric. He cut each roll of equal length into 10 pieces. He cut at the rate of 45 cuts a minute. How many rolls would be cut in 24 minutes? Right answer is option B 120 rolls. तर कसं बघूयात की is equal to 45 cuts per minute, म्हणजे प्रत्येक मिनिटाला तो टेलर 45 कट करतोय. तर 45 into 24 is equal to 180 cuts. Then each roll cut into 10 pieces, म्हणजे प्रत्येक रोल त्याला 10 पीसमध्ये कट करायचा आहे. Then are 9 cuts per roll. The number of rolls is 180 into 9. Then 180 into 9 is equal to 120 rolls. समजत नसेल, अवघड वाटत असेल, व्हिडिओ पॉज करून व्यवस्थित बघून घ्या, लिहून काढा. त्यात आणि जर काही शंका वाटत असेल ग्रुपवर कमेंटमध्ये मेसेज करा, कमेंट करा, तिथून तो प्रॉब्लेम सॉल्व्ह होईल. Question number 44. A farmer built a fence around his square plot. He used a 27 fence pole each side of the square. Then how many poles did he need together? Right answer is option D 108. तर कसं बघू, तर 27 पोल्स त्याला मारायचे आहेत चार साईडला, तर 27 गुणिले 4 केला तर ॲन्सर मिळेल तुम्हाला 108. या लेवलचे पण सोपे प्रश्न येतात, काही जणांना खूपच सोपा वाटेल, बट असेही येऊ शकतात किंवा याच्यापेक्षा हार्डही येऊ शकतात. Question number 45. The number of boys in a class is 3 times the number of girls. Which one of the following numbers cannot represent the total number of children in the class? Right answer is option C 42. तर बघा, number of girls be is equal to x मानू, number of boys is equal to 3x मानू, तर total number of children is equal to x plus 3x is equal to 4x. Then this means the total number of children must be a multiply of 4. Then among the given options only 42 is not divisible by 4. Then right answer is 42.
Question number 46, find the number which when added to itself 13 times gives 112. Right answer is option D, 8. तर बघा, let the number be x, number x मानू, then 13x plus x is equal to 112 is equal to 14x. 13x plus x means 14x is equal to 112. Then x is equal to 112 into 14 is equal to 8. 112 भागिले 14, 14 न 112ला भाग घालवला तर आन्सर मिळेल 8. Question number 47, a group of 1200 persons consisting of captains and soldiers is traveling in a train. For every 15 soldiers there is one captain. The number of captains in the group is. Right answer is option B, 75. Every 15 soldiers there is a one captain. 15 प्रत्येक शिपायाचा एक कॅप्टन आहे, तर टोटल पर्सन आहे total 1200. Let the number of captains be x. कॅप्टनला x मानू, number of soldiers 15 x, then total person x plus 15 x is equal to 16 x. त्याला is equal to 12 1200 केलं तर एक्स बरोबर 1200 छेद 16, तर त्याचा राईट आन्सर येईल 75. Question number 48, there are deer and peacocks in a zoo. By counting heads they are 80. The number of their legs is 200. How many peacocks are there? तर याचा राईट आन्सर आहे ऑप्शन डी, 60. तर बघू कसं 60 आलं. तर let the deer is equal to D, डिअरला D मानू आणि पिकॉकला पी मानू. तर डी अधिक पी केलं तर टोटल 80 हेड्स येतात. ठीक आहे, number of counting. Then 4d plus 2p is equal to 200 legs. From the first equation d is equal to 80 minus p. Substitute this into the second equation is 4 80 minus p plus 2p is equal to 200. Then 320 minus 4p plus 2p is 200 is equal to 200. Then minus 2p is equal to minus 120. Peacock is equal to 60. Question number 49. A shepherd had 17 sheep, all but 9 died. How many sheep left with him? तर याचा राईट आन्सर आहे option D, 9. The phrase says all but 9 died, म्हणजेच means that 9 sheep did not die. Therefore the number of sheep remaining with the shepherd is 9. Question number 50. If AB then AX is equal to. Right answer is option C, BX. तर if A is equal to B then AX is equal to BX, then right answer is BX. A बरोबर B असेल तर A म्हणजे X होतो, तर B म्हणजे ही Xच होणार आहे, म्हणजे त्याचा राईट आन्सर येणार आहे BX. Question number 51. Degree of 0 is. Right answer is option D, is undefined, because the degree of the 0 Polynomial is undefined. Question number 52, compare 17 minus 29 किंवा 17 dash 29. The right answer is option A, lesser than, because 17 is less than 29. So right answer is option A, lesser than. Question number 53, in bracket minus 72 minus in bracket plus 18 is equal to, right answer is option B, minus 90. सोपं गणित आहे, वजा 72 प्लस वजा 18 केलं त्याचं उत्तर येतं वजा 90. Question number 54, fraction is a part of, the right answer is option A, whole. A fraction represent a part of whole. It is written as A into B, where A is the numerator and B is the denominator. म्हणजेच न्युमरेटर म्हणजे छेदक आणि डिनॉमिनेटर म्हणजे छेद. उदाहरणार्थ 3/4 मधला 4 हा छेद असतो आणि 3 हा छेदक असतो. क्वेश्चन नंबर हे माहीत असणं महत्त्वाचं आहे. इंग्लिशला असे प्रश्न आले तर हे म्हणजे काय क्लिअर होत नाही आणि हे म्हणजे काय माहीतच नसतं. तर त्यामुळे लक्षात घ्या, न्युमिनेटर म्हणजे 3 ज्याला छेदक म्हणलं जातं आणि डिनॉमिनेटर म्हणजे छेद जो छेदाच्या खाली असतो. इंग्लिश असणाऱ्यांना काही अवघड नाही, बट मराठी मीडियमवाल्यांना हे थोडंसं अवघड जाऊ शकतं. Question number 55, how many faces in the cube has. तर जो क्यूब असतो, ठोकळा असतो, त्याला किती बाजू किंवा किती फेस असतात? तर right answer is option C, there is a top and bottom face, इथं 2 झालं. There are 4 side face, इथे 4 झाले, 4 आणि 2 6. Right answer is 6. Question number 56, diameter of circle is 14 centimeter. What would be its radius? Right answer is option D, 7 meter. The radius is half of the diameter is equal to R is equal to D into 2, R is equal to 14 into 2, because सर्कलचा diameter आहे 14, त्याला इंटू केलं 2, तर त्याचा राईट आन्सर येईल R is equal to 7 meter. Question number 57, 156.1 into 100 is equal to, right answer आहे ऑप्शन सी, 15,610. 156.1ला 100 गुणला असता त्याचं उत्तर येईल 156.10. तर हे काही सोडून दाखवायची गरज नाही, सोपा प्रश्न आहे, तुम्ही हे आरामात सोडवू शकता. Question number 58, the sum of the first 5 multiples of 3 is. तर याच्यामध्ये याचा राईट आन्सर आहे option B, 45. The first 5 multiples of 3 are 3, 6, 9, 12 and 15. Then this multiples is calculated 3 plus 6 plus 9 plus 12 plus 15. Right answer is option B, 45. Question number 59, what is to be added to 63.58 to get 92? 63.58मध्ये काय ॲड केल्यानंतर ऑप्शन किंवा राईट आन्सर 92 येईल? तर याचा राईट आन्सर आहे option A, 28.42. This can be written as equation 63.58 plus x is equal to 92. Then to find x, 63.8 subtract from both side and किंवा both side of equation. Then x is equal to 92 minus 63.58. Then x is equal to right answer 28.42. Question number 60, what is the next prime number after 5? तर 5 नंतर येणारा नेक्स्ट प्राईम नंबर कोणता? तर प्राईम नंबर आहे, the next prime number after 5 is 7. Option B, 7 is right answer.
तर आज आपण या पार्ट 2मध्ये पुढचे 30 प्रश्न बघितले, ज्याच्यामध्ये कम्प्युटरचे 10 आणि गणिताचे 20 प्रश्न होते. हा होता आपला पार्ट 2. पार्ट 1 याच्या आधीच आपण इथं शेअर केलेला आहे, तो तुम्ही या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये बघू शकता. पुढचे जे 30 प्रश्न राहिले आहेत ते आपण लवकरच पार्ट 3 म्हणून मागील वर्षाचा प्रश्नपत्रिकाही आपण शेअर करूच. त्याचबरोबर आपला प्रयत्न राहणार आहे, जसे आपण क्वेश्चन सेट 1 आणि 2 इथं ॲड केला होता, तसेच क्वेश्चन सेट अजूनही आपण बनवून आपण इथे शेअर करणार आहोत. जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉन प्रेस करा. अजूनही ग्रुप जॉईन केला नसेल तर जॉईन करा. व्हिडिओ आपल्या मित्रमैत्रिणीपर्यंत नक्की शेअर करा आणि पुढील पार्टमध्ये लवकरच भेटू. धन्यवाद.